होते का भाऊ? मी किती वेळेस विचारले.
हा, तुम्ही भाव विचारला होता, सांगितला नाही तुम्ही.
विचार एखाद्या गरीबाकडे पैसे नसते तर तिकटाला इथंच बसावं का अडकून तुमच्यासाठी? सांगा ना तुम्ही.
400 रुपये तुम्ही एक प्लेट खाल्लेलं हे ह्याचा 400 रुपये.
असं म्हणजे काय असे काय आम्ही काय खाल्लं काय असं का तुम्ही एवढे भाव बिल लावलं?
काय आमची चूक झाली का तुमच्या इथे येऊन खाऊन?
मग आम्ही
काय करू का ताई?
अहो, तिकटाला पैसे नाहीत मावशी, दोन लेकराला तिथं बसून आले मी.
तुमचे दोन प्लेट, त्यांचे दोन प्लेट.
हो मावशी, ते बरोबर तुम्ही 200 रुपये म्हणले ना आम्हाला मावशी, एवढं सगळं.
तिथं लेकराला बसून आले मी. असं करू नका उगा येड्यावानी. म्हणजे 5 रुपये द्या मावशी, त्यांना देते 200 रुपये. हो का,
हा, 200 रुपये
द्या की आता
माझे 5 रुपये द्या.
देतो.
200 रुपये, 300 रुपये घेतले आता. 400 रुपये होतात तर 200 रुपये घेतले.
येऊ का मावशी, तुम्ही 200 रुपये
अहो, सगळ्याच देतो
100
घ्या, असं येड्यावानी
तुम्हाला.
रुपये कमी केले.
करू नका
अहो तुम्ही द्या की यांना दादा.
अहो, सगळ्याच आम्ही 200 रुपये देतो मावशी.
मावशी. येऊ का, देवाच्या दारात असं करू नका तुम्ही.
नाही, 200 रुपये.
चार प्लेटचं तुम्ही म्हणलं ना 200.
300 रुपये घेतले की आता चार प्लेटचे.
हा मावशी, हो का मावशी, तुमची चूक.
100 रुपये कमी केले मी.
आम्ही भाव विचारल्यावर तुमचं काम होतं भाव सांगायचं. का पैसे कमी होते म्हणून आम्ही बसणार सुद्धा नव्हतो इथं. तुम्हीच या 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 म्हणलो का नाही?
अहो 100 नंबरला फोन लावा आणि पोलीसला बोलवून घ्या ना आता.
असं येड्यावानी करू नका मावशी.
काय चोर आहेत काय आपण? हा
तुमचे 3 प्लेट झाले.
हा, चोर आहेत का आम्ही?
हा सांगा आमचं काय
रेकॉर्ड कशाला करायला लागला दादा?
रेकॉर्ड कशाला करलात म्हणजे? मी हे पत्रकार ह्याला टाकून देतोय.
रेकॉर्ड करायचं काय संबंध आहे?
का करलात म्हणजे? आम्ही चोर आहेत का?
मग कसा रेट लावला तुम्ही सांगा, मी सांगते आता तुमचा रेट कसं सांगा मला.
हा हा हा,
ना सांगा मला आता तुमचं बिल सांगा. तुम्ही कसा वडापाव खाणार सांगा.
लय झालं 15-20 रुपये झालं
हो,
अहो काय अहो बोलताय?
वडापाव.
15-20 रुपये कुठं बी आहे बाया, कुठं बी आहे 15-20 रुपये.
हा पुरा अहो माझं हॉटेल आहे,
यांचं हॉटेल पुण्याला आहे, पुण्याला.
माझं हॉटेल आहे शिक्रापूरला.
10 रुपयाला येतच नाही वडापाव. 10 रुपयाला आहे का?
काय
आगाव लावा म्हणतो मी.
तुम्ही रस्त्याच्या पेक्षा 10 रुपये
10 रुपयाला वडापाव असतो काय? एक मिनिट ऐका.
रेकॉर्ड नाही बंद करायचं.
हा देऊ नका पैसे, जावा.
तुम्ही आम्हाला व्यवस्थित
अहो, एकाला का कसं करा?
नाही नाही, आमचे 300 रुपये नाही. आम्ही तुमच्या इथे भांडे धुणे करून राहतो, आमची कॅपॅसिटी नाही मावशी.
मावशी माझं स्वतःचं हॉटेल आहे,
घ्या घ्या.
रोज 500 वडापाव विकतेत. आमचं हॉटेल आहे माझं स्वतःच.
सर,
जावा चला.
हो का, ते वडापाव नाही काय नाही, ते 5 रुपयाची नोट द्या.
दिले की आता 300 दिले की असं काय अजून तरी 200 म्हणले की आता तुम्ही म्हणले 200 रुपये बिल घ्या.
500 रुपये. अहो, 300 रे आपण ह्या काही दोन कोणते 200?
आणि आम्ही खालो की तिथं सगळे तसं ठुला वडे ठुलाव का नाही?
आणखी तसं घेतलं आम्ही.
असं कधीच करत जाऊ नये माणसानं मावशी.
आमचा
दिले ना आता,
अहो मावशी,
दिवस खराब झाला आता हे दर्शन घ्यायचा काय. आणि आता आहे का हे सगळ्या
दिले ना आता 300 रुपये. 200 रुपये घेतले, खोटं बोलत नाही.
अहो मावशी, तुम्ही मला फक्त ते भजी ठेवायची काय करणार तुम्ही सांगा.
200 रुपये तोट आहे. घ्या जावा जावा, घ्या जावा जावा, सगळं न्या जावा ताट.
असं करायचं नसते मावशी. भाव सांगितल्यावर
हा
मावशी, गरीब
तुम्ही भाव सांगायचं, कोणत्याच गरीबाला फसवायचं नाही तुम्ही आजपासून.
जावा खाल्लं जरे हा जा.
सर.
तुम्हाला देवाच्या दारात धंदा करायला नीट करायचं तुम्ही धंदा.
दिले ना आता, जाऊ दे.
दिली पण असं करायचं नाही.
माझं कुठे मुख जाते ना असं.
आमचं कुठं तरी तुम्ही हे करचाल.
काय 12
असं नको करू.
180 रुपये 12 वडापाव.
रुपये 24 रुपयाला.
हा ए ऐकाय माझ्याकडे आहे, तिथं आणून दे मला. 12 रुपये 15 रुपयाला वडापाव धरलाय. ही झाले 180.
तुमची बोलण्याची भाषा चेंज करा मॅडम.
ऐकी 180 200.
मॅडम.